ताई साहेब, उद्या अ, एकनाथ शिंदे साहेब जे आहेत तर ते या Pachora दौऱ्यावरती आहेत आणि ते मतदारांना काहीतरी संबोधित करणार आहेत. तुमचं लक्ष मतदारांसारखंच लागलं आहे का?
शंभर टक्के, कारण शिंदे सा माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब खरं तर ते उद्या आगमन करताय, सांगायला आनंद होतो. साहेबांनी आपण मानसपुत्र म्हणून घोषित केलेला आहे आणि या तालुक्यावर, पाचोऱ्याच्या आणि भडगावच्या या दोघं तालुक्यांवर तर साहेबांचं विशेष प्रेम असल्यामुळे आणि त्याच्यात पण आणखीन सांगायचा आनंद, सर्वसामान्य माझ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचा भाऊ येतोय पाचोऱ्यात, विशेष म्हणजे त्याच्यासाठी सगळ्यांना उत्सुकता लागून आहे की साहेब उद्या काय बोलतील, याच्याकडे माझंही लक्ष लागून आहे की साहेब उद्या काय आव्हान देणार आहेत, काय आश्वासित करणार आहेत आणि परत विकासात काय निधीचा भर मिळेल हे आपण सांगतील ते. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.